नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
हरिभक्तपरायण सौभाग्यवती महिला कीर्तनकार तसेच श्री संगमेश्वर महादेव मंदिर देवस्थान बेलतगव्हाणच्या ट्रस्टी सौ कांचनताई सतीशराव जगताप यांची सर्वश्रेष्ठ संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरच्या प्रथम महिला अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री संगमेश्वर महादेव मंदिर देवस्थान ट्रस्टचे खजिनदार रमेशजी पाळदे, मित्रमेळा परिवार संस्थापक अध्यक्ष कन्नूभाऊ ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, के व्ही आर चॅनलचे संचालक विलासभाऊ थोरात तसेच बेलतगव्हाण गावकरी मित्र परिवार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.